आपण धर्मवीर पिक्चर बघितला असेल, ज्या धर्मवीर पिक्चरमध्ये एकनाथ शिंदेने स्वतःची अशी प्रतिमा केली होती की आनंद दिघेंनी त्यांना सांगितल्यावरती, कुठे आहे रे एकनाथ म्हटल्यावरती त्यांनी जाऊन शेट्टींचे सगळे बार तोडले होते, असा त्याच्यामध्ये एक सीन आहे. म्हणजे मला हे विचारायचं आहे की हे तेच एकनाथ शिंदे आहेत का ज्यांनी डान्स बार तोडले महिलांना त्रास होतो म्हणून, आणि तेच एकनाथ शिंदे आज डान्स बार जो गृहराज्य मंत्र्याच्या नावाने आहे, आईच्या नावाने, त्याला समर्थन देत आहेत. याचा अर्थ एकनाथ शिंदे आपल्या तत्वाशी, आपल्या ध्येयाशी प्रामाणिक नाहीत. खुर्ची वाचवण्यासाठी एक एक आमदाराच्या गैरकृत्यावरती पांघरून ते घालत आहेत आणि अशा प्रकारे पांघरून घालणं म्हणजे ही त्यांची स्वतःची प्रतिमा खराब करून घेण्यासाठी. एकतर धर्मवीर पिक्चरमधले एकनाथ शिंदे खरे आहेत किंवा कालच्या सभेत बोललेले एकनाथ शिंदे खरे आहेत, याचा निर्णय हा त्यांनीच घ्यायचा आहे. विधिमंडळाच्या पावसाळी सत्राच्या अखेरच्या दिवशी मी गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्या मातोश्रीच्या नावाने चालू असलेल्या डान्स बारच्या संदर्भातला विषय उपस्थित केला होता आणि ह्या डान्स बार गृहराज्यमंत्र्याच्या मातोश्रीच्या नावाने चालू आहे आणि महाराष्ट्र सरकारची प्रतिमा त्यामुळे अतिशय डागाळली जाते. या बाबतीमध्ये त्या डान्स बारवरती झालेली कारवाई, यापूर्वी त्या डान्स बारवरती 2023 मध्ये झालेले छापे, त्या डान्स बारमध्ये त्या दिवशी जे छापे पडले त्याच्यामध्ये अरेस्ट झालेल्या 22 बारबाला, 22 गिरायक, रोकड रक्कम, अशा प्रकारचा सगळा पंचनामा, FIRची कॉपी, त्या डान्स बारचं लायसन, याच्यापूर्वी 2023 मध्ये झालेले जे छापे होते त्याचे पंचनामे, त्याचबरोबर ज्या अवैध पद्धतीने खेडमध्ये वाळू उपसा करत होते तो देखील आरोप मी केला होता. त्या वाळू उपसाचे जे सरकारचं धोरण आहे 5 ब्रास वाळू हे गरिबांच्या घरकुलाला मिळाली पाहिजे, परंतु ही वाळू ही योगिता डेंटल कॉलेजमध्ये डंप करून ठेवली आहे. आकिब मुकादम नावाचा त्यांचा कार्यकर्ता ज्या पद्धतीची वाळू उपसतोय त्याचे सगळे फोटो, त्याचे सगळे व्हिडिओ, डान्स बारच्या संदर्भातली सगळी माहिती, डान्स बारचे कुठले कुठले कायदे, dance bar prohibitory act, duties and liabilities या सगळ्याची व्यवस्थित मांडणी करून परिवहन खात्याचा एक अधिकारी त्याचा युनिफॉर्म घालून त्याचा ड्रायव्हर रस्त्यावरती ई चलान मशीन घेऊन वसुली करतोय, याचं व्हिडिओ फुटेज, असे जे जे आरोप मी त्या दिवशी केले होते त्या सगळ्या आरोपांची आज पुरावे मी मुख्यमंत्र्यांच्या हाती दिलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केलेली आहे की माझे दिलेले पुरावे तपासून घेऊन त्यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी.